महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दहावी बारावीचा निकालाची लेटेस्ट नवीन अपडेट जाणून घ्या. संभाव्य तारखा चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्याचे प्रशासन, शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्या सहकार्याने दहावी बारावीच्या परीक्षा उत्तम रीतीने पार पडल्या. पेपर तपासणारे शिक्षक आणि मॉनिटर यांनी दिलेल्या वेळेत त्यांचे काम पूर्ण केले, ज्यामुळे राज्य मंडळाने यंदा पहिल्यांदाच दहावी बारावीचा निकाल पंधरा मेपर्यंत जाहीर करण्याचे जे आश्वासन दिले होते त्यानुसार निकाल जाहीर करण्यात येणार आहे. शरद गोसावी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. Maharashtra S S S C H S C result दोन हजार पंचवीस. सध्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना निकालाची ता उत्सुकता लागली आहे. यंदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून M S V S H S C निकाल W W dot Maharashtra dot S S C board dot in ह्या स अधिकृत वेबसाईटवर लवकरच जाहीर करण्यात असल्या होणार असल्याचे संकेत देण्यात आले आहे. टेबल कंटेंट बारावीचे मूल्यांकन पूर्ण, दहावीचे अंतिम टप्प्यात. यंदा निकाल लवकर लागणार, निकाल आधी लागेल. S S C H S C result दोन हजार पंचवीस चेक ऑफिशियल वेबसाईट. निकाल कसा पाहाल? स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. बारावीचे मूल्यांकन पूर्ण, दहावीचे अंतिम टप्प्यात. गेल्या दोन आठवड्यापूर्वीच बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झाले आहे. छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, अमरावती, कोल्हापूर आणि मुंबई विभागातील सर्व उत्तरपत्रिका तपासून मंडळाकडे जमा करण्यात आल्या आहेत. तर दहावीच्या उत्तरपत्रिकाचे मूल्यांकन सध्या अंतिम टप्प्यात आहे. यंदा निकाल लवकर लागणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून यंदा एस एस सी आणि एच एस सी निकाल दोन हजार पंचवीस लवकर जाहीर होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. एच एस सी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान झाली, तर एस एस सी परीक्षा एकवीस फेब्रुवारी सुरू झाली होती. परीक्षा लवकर झाल्याने निकालही लवकर लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. मागील वर्षी बारावीचा निकाल एकवीस मे रोजी तर दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर झाला होता. मात्र यंदा परीक्षा लवकर झाल्याने निकालही मे महिन्यातच जाहीर होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. निकाल कधी लागेल? सध्याच्या अपडेट्सनुसार अधिकृत कोणतीही घोषणा झालेली नाही. मात्र सध्याच्या परिस्थितीत व मागील वर्षाचे निकाल जाहीर झाल्याच्या तारखानुसार यंदाचे H S C S S C result दोन हजार पंचवीस डेट हा निकाल खालील तारखेला किंवा त्यांच्या आसपास जाहीर होऊ शकतो. बारावीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा पंधरा मेच्या आसपास जाहीर होण्याची शक्यता आहे. दहावीचा निकाल सतरा किंवा अठरा मे रोजी जाहीर होऊ शकतो असा अंदाज आहे. लोकप्रिय मीडियानुसार रिपोर्टनुसार राज्य शिक्षण मंडळाने स्पष्ट केले आहे की विद्यार्थ्यांना पुढील वर्गासाठी प्रवेश प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी निकाल मे महिन्यातच प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी अधिकृत website Maha result nic dot in ह्या नियमित अपडेट तपासत राहावे.
महाराष्ट्र बोर्डाचा निकाल खालील अधिकृत वेबसाईटवर पाहता येईल. M H A H S C board dot in, M A result nic dot in, H S C result M K C L dot O R G, M S B H S C dot C O dot in, M H H S C dot A C dot in, S S C board Pune dot in, S S C result M K C L O R G, H S C Maharashtra dot O R G dot in. निकाल कसा पाहाल? स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. दहावी बारावी निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्याकडे हॉल तिकिटावरील सीट नंबर आणि आईचे संपूर्ण नाव असणे आवश्यक आवश्यक आहे. एक एक वरीलपैकी कोणती वेबसाईट अधिकृत वेबसाईट उघडा. Maharashtra S S C H S C दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करा. तुमचा सीट नंबर, आईचे नाव, मदर्स नेम भरावे. सबमिट बटनावर क्लिक करा. स्क्रीनवर तुमचा निकाल दिसेल. निकाल पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून ठेवा, प्रिंट काढून घ्या.